नमस्कार. श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. परमपवित्र मार्गशीर्ष मास आणि मार्गशीर्ष मा मासामध्ये भगवान दत्तात्रेयांचा जन्मोत्सव, जयंती उत्सव, त्याच्या प्रीत्यर्थ आपण त्या ठिकाणी परममंगलमय, ज्याला पाचवं वेद म्हटलं जातं असं गुरुचरित्राच्या संबंधामध्ये त्याच्यातल्या स्वामी महाराजांच्या ज्या लीला आहेत त्या लीलेचं यथाशक्ती वर्णन करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. गुरुचरित्र जे आहे परमकल्पतरव असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सिद्ध आणि नामधारक म्हणजेच ग्रंथाचे जे काही लेखक आहे यांच्यातला जो संवाद आहे तो संवादात्मक ग्रंथात्मक स्वामी महाराजांचं चरित्र मांडलेलं आहे. आणि पूर्व भागामध्ये आपण सिद्ध आणि नामधारकाच्या संवादामध्ये गुरुचरित्रामध्ये आलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्माची, त्याचबरोबर त्यांच्या अवतार कार्याची कथा आपण त्या ठिकाणी श्रवण केली. कुरवपूर तीर्थक्षेत्रावर गुरु त्या ठिकाणी गुरुद्वादशीच्या दिवशी म्हणजे अश्विन वद्य द्वादशीच्या दिवशी त्या ठिकाणी त्यांनी निजानंद गमन कृष्णा नदीमध्ये ते अदृश्य त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ त्या ठिकाणी झाले. ते झाल्याच्या नंतर कुरवपूरचं काय महात्म्य आहे आणि तिथे श्रीपाद श्रीवल्लभ त्या ठिकाणी आहेत का असा प्रश्न नामधारकांनी सिद्ध महामुनींना विचारला. आणि सिद्धांनी सांगितलं की स्वामी महाराज अदृश्य जरी झालेले असले तरी दृश्य रूपानं आणि अदृश्य रूपानं आपल्या सकल भक्तांचे दुःख त्या ठिकाणी ते निवारण करत असतात आणि म्हणून आपण त्यांच्यावर श्रद्धा त्या ठिकाणी ठेवली पाहिजे, कारण ते परब्रह्म आहे आणि परब्रह्म डोळ्यांना जरी दिसत नसलं तरी ते अदृश्य रूपाने एक अदृश्य शक्ती म्हणून आप सकल भक्तांच्या मनोकामना मनोवांछा पुरवत असतात. आणि म्हणून त्या संबंधात एक दृष्टांत त्या ठिकाणी सांगतात की श्रीपाद श्री वल्लभांचा एक परमपवित्र असा भक्त होता, त्याचं नाव होतं वल्लभेश. आणि हा जो वल्लभेश होता स्वामी महाराजांचा अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणारा सेवा करणारा भक्त त्या ठिकाणी होता. आणि दरवर्षी तो कुरवपूरला त्या ठिकाणी स्वामी महाराजांच्या दर्शनाला जायचा आणि तिथे दर्शनाला जायचा. आणि एक वर्ष असा त्याने निश्चय केला की मला जर माझ्या प्रपंचामध्ये, माझ्या व्यवसायामध्ये मला जर उत्तम धनप्राप्ती जर झाली, चांगलं जर धनप्राप्ती झाली तर मी कुरवपूर तीर्थक्षेत्रावर स्वामी महाराजांच्या सहवासामध्ये एक सहस्त्र ब्राह्मण भोजन त्या ठिकाणी मी घालेल. आणि असा दृढ निश्चय त्यानं स्वामी निश्चय केला आणि संकल्प केला. आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी त्याच्या व्यवसायामध्ये त्याची खूप प्रगती होऊन त्याला दरवर्षीपेक्षा जास्त नफा त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून केलेला संकल्पाची पूर्ती करण्याकरता तो कुरवपूर तीर्थक्षेत्राकडे निघाला. आणि निघाल्याच्या नंतर उत्तम धन सोबत होतं. आता पूर्वीचा काळ होता, रस्त्यानं जाताना जंगलं लागायची, मोठी नदी लागायची. आज सुद्धा जर आपण कुरवपूरला जर गेलो तर आपल्याला त्या कृष्णा मैयाच्या नदीमध्ये बसून त्या होडीतनं त्या ठिकाणी जावं लागतं, आहे की नाही. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आज सुद्धा हे नाही, तर त्या काळामध्ये रोड नसायचे, काही नसायचे आणि म्हणून दरकस दर मुक्काम करत करत जंगलाचा रस्ता त्या ठिकाणी त्या रस्त्यानं त्या पाय पाय वाटानं जावं लागायचं. आणि म्हणून तो वल्लभेश निघाला. निघाल्याच्या नंतर स्वामी महाराजांचं सतत नामस्मरण करत करत निघाला. पण अचानक घटना अशी घडली की त्याच्या समवेत काही जी चोर मंडळी, ती चोर मंडळी त्याच्या समवेत आम्हाला सुद्धा कुरवपूरला जायचं आहे आणि आम्ही तिकडच निघालोय म्हणून त्याच्यासोबत निघाली. आणि त्यांचा हेतू असा होता की जंगलामध्ये आपण गेलो, तिथं निर्मनुष्य जंगलामध्ये आपण गेलो की तिथं कोणी नसताना त्यावेळेला आपण याच्याकडचं धन जे आहे ते लुटून घेऊ आणि याला मारून त्या ठिकाणी टाकू. तर अशा पद्धतीचा त्यांचा मानस होता आणि तो वल्लभेश होता, त्यांना सगळ्यांना घेऊन कुरवपूरच्या दिशेनं निघाला. निघाल्याच्या नंतर निर्मनुष्य अरण्यामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी त्यांचा डाव साधला आणि त्या वल्लभेशला त्यांनी त्या ठिकाणी ठार मारलं. ठार मारल्याच्या नंतर त्याच्याकडचं जे धन होतं ते धन सगळं हिसकावलं आणि धन हिसकावलं आणि हिसकावून घेऊन पळणारच तर तेवढ्यात साक्षात भगवान दत्तात्रेय त्या ठिकाणी प्रत्यक्ष रूपामध्ये हजर झाले आणि स्वतःच्या त्रिशूळानं त्यांनी सगळ्यांना त्या ठिकाणी सगळ्यांना मारलं. आणि मारल्याच्या नंतर एक जो त्याच्यातला जो चोर होता, तो दरोडेखोर होता, तो स्वामी महाराजांना शरण आला आणि म्हणाला, स्वामी मला मारू नका. आणि म्हणून त्याला सांगितलं, जे धन घेतलेलं ते धन त्याला वापस करा आणि वापस करून त्या ठिकाणी त्याला कुरवपुरा कुरवपुराला येण्यात मदत त्या ठिकाणी करा. आणि तो जो तिथं मेलेला होता, स्वामी महाराजांनी त्याच्या हातात विभूती दिली, हे विभूती त्याला लाव म्हणजे तो त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी संजीवन त्या ठिकाणी होईल. आणि अशा पद्धतीनं स्वामी महाराजांनी त्याच्या हातामध्ये विभूती दिली आणि अदृश्य झाले. तर अशा पद्धतीनं तो वल्लभेश त्या ठिकाणी पुन्हा जिवंत झाला. त्याला सगळी घटना जी आहे ती ती घटना त्या ठिकाणी कळाली आणि तो अंतःकरणपूर्वक त्याच्या डोळ्यातनं आनंदाचे अश्रू व्हायला लागले की स्वामी महाराज किती कनवाळू आहेत आपल्या भक्तासाठी आणि त्या ठिकाणी कोणताही क्षण न लावता आणि त्या ठिकाणी धावून आले. आणि असाच भगवान दत्तात्रेय म्हणजेच काय आहेत, तर भगवान दत्त म्हणून हजर राहतात, म्हणजेच स्मर्तुगामी सणावतू, त्यांचं स्मरण करता क्षणी येणारी जर कोणती देवता असेल तर ती भगवान दत्तात्रेय त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीनं कुरवपूरचं महात्म्य आणि स्वामी महाराज अदृश्य जरी असले तरी ते अदृश्य रूपामध्ये आपल्या सगळ्या भक्तांचे त्या ठिकाणी संकट त्या ठिकाणी हरण करतात. अशा पद्धतीनं सिद्ध नामधारकाला ही कुरवपूरचं महात्म्य आणि तिथली कथा सांगतात. आता स्वामी महाराज अदृश्य झाले आणि अदृश्य झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुढच्या उद्धाराकरता, सगळ्या जगांच्या उद्धाराकरता स्वामी महाराजांनी अवतार घेण्याचं त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचा जो द्वितीय अवतार आहे श्रीमन्नृसिंहसरस्वती स्वामी महाराज, तो अवतार घेण्याचं त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी विदर्भामध्ये कारंजा लाड नावाचे गाव आहे, त्या कारंजा लाड नावाच्या गावामध्ये त्या ठिकाणी माधव आणि अंबादेवी नावाचे एक दाम्पत्य त्या ठिकाणी राहत होतं. अत्यंत धर्मशील, धर्मपरायणता, त्यानंतर जी अंबा माता होती त्या ठिकाणी, त्या सुद्धा अत्यंत पतिव्रता त्या ठिकाणी होत्या आणि नित्य ते शनी प्रदोषाचं व्रत त्या ठिकाणी करत होत्या. आणि शनी प्रदोष मंद वासरे प्रदोष कालामध्ये भगवान सांब सदाशिवांची पूजा करावी, त्यांना बिल्वार्पण करावं, यथोक्त पूजा त्या ठिकाणी करावी. आणि त्या पूजेचं महात महात्म्यामुळे त्या पूजेच्या परिपूर्णतेनं, एखादं काय असतं व्रताची परिपूर्णता म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट प्राप्त होणं म्हणजेच व्रताची परिपूर्णता म्हणजे पोच पावती त्या ठिकाणी असते. आणि आपण एखादं व्रत करत असतो आणि व्रत नेहमी करत राहिलं पाहिजे निष्काम भावनेनं, आणि त्याचा यथायोग्य काळी परिपाक होतो म्हणजे त्या ठिकाणी होतो, हे नेहमी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आज जसं आपण नेहमी सांगतो की तूप खाल्ल्यावर लगेच रूप त्या ठिकाणी येत नसतं, की नाही, पण तूप खात राहिलो सारखं की हळूहळू हळूहळू हळू सहा महिन्यानं वर्षभरानं रूप येतं. तर त्याच पद्धतीनं आपण सेवा करत राहिलो, व्रत वैकल्य करत राहिलो की हळूहळू त्याची योग्य वेळ आली की त्याचं ते आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळत असतं. आणि म्हणून ही दंपती धर्मपरायणतेनं फळ त्या ठिकाणी व्रतवैकल्य करत होती आणि भगवान दत्तात्रयाने त्यांच्या पोटी अवतार घेण्याचं त्या ठिकाणी ठरवलं. आणि म्हणून अंबा माता त्या ठिकाणी गर्भवती झाल्या आणि गर्भवती झाल्याच्या नंतर त्यांना डोहाळे सुद्धा इतके सुंदर लागले की डोहाळे त्यांच्या मुखातनं श्रुतींची वचनं बाहेर पडायला लागली, वेदांच्या ऋचा बाहेर पडायला लागल्या, पुराणांचे श्लोक बाहेर पडायला लागले आणि अशा भगवद्गीतेचे श्लोक बाहेर पडायला लागले, वेदांत बाहेर पडायला लागल्या आणि सगळ्या जगाचा मी उद्धार करील अशी भावना त्यांच्या मुखात, त्यांच्या हृदयामध्ये स्फुरू लागल्या. हे का नाही? अशा पद्धतीनं असे अद्वितीय डोहाळे त्या ठिकाणी त्यांना लागले होते. आणि असे महात्मे जन्माला यायचे असले की तसे डोहाळे त्या ठिकाणी लागत असतात, का नाही? आणि म्हणून आपल्या गर्भावर योग्य संस्कार केले पाहिजे आणि आपल्याला हे गर्भसंस्कार जे आहे खूप महत्वाचे आहे. आणि जर आपल्या गर्भामध्येच आपल्या मुलांवर जर व्यवस्थित संस्कार झाले नाही तर आपल्या मुलाला ते भविष्यामध्ये ते संस्कार मिळणार नाहीत. म्हणून आपल्याकडे नेहमी सांगितलं जातं, ज्या वेळेला एखादी गर्भवती महिला असते त्यावेळेला तिनं हरिविजय वाचला पाहिजे, तिनं ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, तिनं गाथा वाचला पाहिजे, तिनं अनेक जे काही संत साहित्य आहे त्याचं अवलोकन सतत करत राहिलं पाहिजे. म्हणजे तसा धर्मपरायण पुत्र तिच्या, धर्मपरायण कन्या तिच्या पोटी जन्माला त्या ठिकाणी येईल, असे त्या ठिकाणी डोहाळे असले पाहिजे. तर अशा पद्धतीनं तिथे साक्षात ती ब्रह्मस्वरूप असलेल्या भगवान दत्तात्रेयांची आई होणार होती, ते डोहाळेचं वर्णन आपण करू शकत नाही. आणि म्हणून नवमास पूर्ण झाले. नवमास पूर्ण झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पौष शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी स्वामी महाराजांनी त्या ठिकाणी माध्यान्ह समयाला त्या ठिकाणी तिथे कारंजा तीर्थक्षेत्रावर अवतार धारण त्या ठिकाणी केला. श्रीमन्नृसिंहसरस्वती स्वामी महाराज की जय. आणि अशा पद्धतीनं स्वामी महाराजांचा अवतार प्रगट झाले स्वामी महाराज. आणि प्रगट झाल्याच्या नंतर काय विचित्र घटना, स्वामी महाराज जन्माला आल्याबरोबर त्या ठिकाणी ओंकाराचा ध्वनी त्यांच्या मुखातनं निघायला लागला. ओम असा ध्वनी त्या ठिकाणी निघायला लागला. आणि हे सगळ्या लोकांना कळालं की यांच्या पोटी जे बालक झालेले ते अद्वितीय, ते ओंकारच म्हणतंय. आणि म्हणून सगळं गाव पाहायला यायला लागलं, कसं दिव्य बालक जन्माला आलं, दिव्य बालक जन्माला आलं. आणि असं करता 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 आणि ते बालक ओंकार रडत नव्हतं, काहीही नव्हतं. आणि त्या ठिकाणी ओंकार त्या ठिकाणी सतत मुखातनं ओंकार ओंकाराचा उच्चार चालू होता. आणि मग घटना अशी घडली की पहिला जो चमत्कार आहे, जी लीला आहे ती स्वामी महाराजांनी पाळण्यात केली बघा. आणि मग त्यांच्या आईला त्या ठिकाणी बाळाची भूक शमवण्याकरता दूध, पुरेसं दूध येत नव्हतं. आणि म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं की आपण आता गाय घेऊ म्हणे एखादी. आणि मग त्या गायीच्या दुधानं ह्या बाळाचं त्या ठिकाणी पोट भरत. पण स्वामी महाराजांनी त्या ठिकाणी लीला अशी केली की आईच्या स्तनाला हात लावल्याबरोबर त्या ठिकाणी बत्तीस धारा दूध त्या ठिकाणी वाहायला लागलं आणि भूक त्या ठिकाणी शमव शमवल्या गेली स्वामी महाराजांची. आणि अशा पद्धतीने लीला भगवंताने केली. मग स्वामी महाराज त्या ठिकाणी हळूहळू हळूहळू मोठे होतात आणि मग त्यांचं नाव त्या ठिकाणी ठेवलं. पाळण्यातलं त्यांचं नाव शालग्राम देव त्या ठिकाणी त्यांचं नाव होतं आणि त्यांचं चालू नाव त्यांनी नरहरी असं त्या ठिकाणी ठेवलं. आणि मग स्वामी महाराज हळूहळू मोठे होतात पण बोलत नाहीयेत. मग सगळ्यांना आता आता काय करावं, सगळ्यांना त्यांच्या वडिलांना त्यांच्या आईला चिंता वाटायला लागली की स्वामी महाराज बोलत नाहीयेत, का बोलत नाहीयेत. मग असा विचार करता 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 लोक म्हणाले त्याला फक्त ओंकारच म्हणता येतो, त्याला बोलता येत नाही, मुकपोरग जन्माला आलं. आणि मग त्यांना वाईट वाटायला लागलं, आता मुलगा सात आठ वर्षाचा व्हायला लागला तर उपनयन म्हणजे मुंज करायची आहे. आणि मग मुंजीच्या वेळेला जो आपण गायत्रीचा उपदेश करू तो जर त्याला बोलताच आला नाही तर, असा विचार ते करतायत, मग लोक आपल्याला काय म्हणतील, असा विचार करत असताना स्वामी महाराजांनी दुसरी लीला त्या ठिकाणी केली. स्वामी महाराज घरामध्ये गेले आणि एका लोखंडाची वस्तू हातात घेऊन आले आणि स्वामी महाराजांचा स्पर्श त्या लोखंडाच्या वस्तूला झाल्याबरोबर ती लोखंडाची वस्तू सोन्याची झाली. तो चमत्कार पाहिला आणि त्यांना वाटलं की हा बालक साधारण त्या ठिकाणी नाहीये आणि हा साक्षात भगवान दत्तात्रेयांचा अवतार आहे, हे साक्षात भग ब्रह्म आहे, अशा पद्धतीची त्यांना खूण पटली. आणि म्हणून त्यांनी हा बोलल्याचे हा बोलला पाहिजे त्या ठिकाणी हा अट्टहास सोडला. काल दुसरा दुसऱ्या दिवशी स्वामी महाराजांनी खुणेनं दाखवलं की तुम्ही माझी मुंज करा म्हणे, आणि त्या मुंजीच्या दिवशी मी त्या ठिकाणी बोलल. आणि म्हणून त्या ठिकाणी मुंजेचा थाट सकाळ मांडला, मुंज ठरवली. मुंज ठरवल्याच्या नंतर त्या ठिकाणी मुंजीच्या दिवशी सगळे विद्वज्जन ब्राह्मण त्या ठिकाणी आले. काही लोक म्हणायला लागले काय मुक्कापुराची मुंज करतात म्हणे, त्याला वेद म्हणता येणार नाही, त्याला मंत्र म्हणता येणार नाही आणि त्याला गायत्रीचा उपदेश म्हणता येणार नाही. पण स्वामी महाराज ब्रह्माचे, ही लीला आहे स्वामी महाराजांची. आणि मग सगळं गायत्रीचा उपदेश झाला, सगळं सगळं झालं, मनोमन गायत्रीचा जप स्वामी महाराजांनी केला. आणि मग ज्या वेळेला पहिली भिक्षा घेऊन त्यांची आई आली त्या वेळेला स्वामी महाराजांनी मुखातनं सगळ्यात पहिले ऋग्वेदाची ऋचा म्हटली, ऋग्वेद म्हटलाय. आणि ज्या वेळेला दुसरी भिक्षा माता घेऊन आली त्यावेळेला यजुर्वेद म्हटलाय. तिसरी भिक्षा घेऊन आली त्यावेळेला स्वामी महाराजांनी सामवेद म्हटलाय. आणि चौथी भिक्षा घातल्याच्या नंतर त्या ठिकाणी अथर्ववेद म्हटलाय. आणि मग पाचव्या भिक्षेच्या वेळेला सकल वेदांताची जी सूत्र आहेत ती सूत्र त्यांच्या मुखातनं बाहेर पडली. आणि ऐकल्याच्या नंतर आलेले सगळे चकित मंडळी झाली की हा एवढसा बालक त्या ठिकाणी चतुर्वेदाचं त्या ठिकाणी पठण करतो हे अद्वितीय त्या ठिकाणी आहे आणि म्हणून हा सर्वसाधारण बालक कुणीही नाही हे त्यांच्या लक्षात त्या ठिकाणी आलं. आणि मग अशा पद्धतीनं स्वामी महाराजांनी चतुर्वेद त्या ठिकाणी म्हटले. त्याच्यानंतर सगळ्या जिथं तिथं येणाऱ्या त्यांच्याकडे मार्गदर्शन करण्याकरता सगळे लोक आता यायला लागले, कोणी विद्याग्रहण करण्याकरता येऊ, शास्त्र चर्चा करण्याकरता येऊ लागले. आणि कालांतरानं स्वामी महाराजांनी सांगितलं की आता मी त्या ठिकाणी अं, मी आता तीर्थयात्रा करण्याकरता बाहेर त्या ठिकाणी पडणार आहे. आता माझी मुंज झाली, मी ब्रह्मचारी झालो आणि म्हणून ब्रह्मचारी झाल्यामुळे मी आता तीर्थयात्रा केल्या पाहिजे आणि गुरुच्या शोधाकरता म्हणजे गुरु करण्याकरता मी गेलो पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या आईला सांगितलं. पण आईचा स्नेह असं होतं की आई म्हणाले अजून तू लहान आहेस आणि विवाह कर, गृहस्थाश्रम कर आणि त्याच्यानंतर तुम्ही बाहेर पडा, अशा पद्धतीने सांगितलं. पण त्यांनी सांगितलं की नाही, मी ह्या ठिकाणी जो अवतार धारण केलेला आहे तर अवतार म्हणजे हे जे काही धर्मात ग्लानी निर्माण झालेली आहे आणि धर्म मार्गामध्ये जो काही अं, त्या ठिकाणी थोतांड मांडलेला आहे त्या थोतांड क्षमवण्याकरता, ते नाहीस करून एक धर्माची स्थापना करण्याकरता आणि एक चांगला मार्ग प्रस्थापित करण्याकरता मी अवतार त्या ठिकाणी सगळ्यांचा उद्धार करण्याकरता मी अवतार त्या ठिकाणी घेतलेला. त्याच्यामुळे माझं जे कार्य आहे ते कार्य करण्याकरता तुम्ही मला जाऊ द्या, अशी विनंती त्यांनी आई वडिलांकडे केली. पण आई नाही म्हणाली आणि मग तू एकुलता एक आहेस आम्हाला आणि त्याच्यामुळे तू जाऊ नकोस अशी विनंती केली. त्यांनी सांगितलं तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला अजून चार पुत्र त्या ठिकाणी त्या ठिकाणी होतील आणि कन्या त्या ठिकाणी होईल असा आशीर्वाद दिला. पण तरी सुद्धा ते जायला निघाले. पण पुन्हा आई म्हणाली नको बाबा तू जाऊच नकोस. पण त्यांनी मग विनंती मान्य केली आणि सांगितलं की मी एक वर्षभर त्या ठिकाणी राहील आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पुत्र दोन पुत्र त्या ठिकाणी म्हणजे जुळे तुम्हाला होतील आणि दोन पुत्र झाल्याच्या नंतर मग मात्र मी माझ्या पुढच्या तीर्थयात्रेला त्या ठिकाणी जाईल, तोपर्यंत इथे एक वर्षभर त्या ठिकाणी थांबेल. आणि म्हणून स्वामी महाराज तिथे एक वर्षभर त्या ठिकाणी थांबले आणि कारंजामध्ये. आणि त्याच्यानंतर सगळ्या ज्या एक वर्षामध्ये सगळ्यांचे जे काही हे होते, सगळ्यांना काही शिकवणं होतं, ते सगळं त्यांनी त्या ठिकाणी एका वर्षामध्ये शिकवलं. आणि शिकवल्याच्या नंतर त्या ठिकाणी एका वर्षाच्या नंतर त्यांना त्या ठिकाणी पुत्र झाले. पुत्र झाल्याच्या नंतर स्वामी महाराज तीर्थयात्रा करता निघाले. तेव्हा आईनं सांगितलं अरे बाबा असं करू नये, स्टेप बाय स्टेप जावं. आणि म्हणून पहिले ब्रह्मचर्य आश्रम, त्याच्यानंतर गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ, मग संन्यास घ्यावा. अरे एकदमच ब्रह्मचर्य आश्रमातून तू संन्यास आश्रम कशासाठी घेणार आहेस आणि तू काही जाऊ नको. आईची माया वेगळीच त्या ठिकाणी असते. पण स्वामी महाराजांनी त्या ठिकाणी तिला गृहस्थाश्रमाचा आणि वेदांताचा उपदेश त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं स्वामी महाराजांच्या जन्माची कथा आपण त्या ठिकाणी श्रवण केली. आणि बाकीच्या जे काही लीला आहेत आपण त्या पुढच्या भागामध्ये त्या ठिकाणी बघूया. सगळ्यांना रामकृष्ण हरी.